जय श्रीराम. नमस्कार, मी swapnil patil आणि आपण वाचतोय समरलिखित कादंबरी उर्मिला, एका अज्ञात एकांताचा मनस्वी प्रवास. मित्रांनो, आज आपण वाचन करणार आहोत अयोध्या पूर्वार्ध. तत्पूर्वी आजच्या 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना माझ्याकडून मनःपूर्वक शुभेच्छा. आज वाचूयात भाग 11वा. डोंगर दऱ्यांमध्ये वसलेल्या मिथिलेतून शरयूच्या किनाऱ्यावर विस्तारलेल्या अयोध्येत प्रवेश करताना चारही नववधू अयोध्येची भव्यता पाहून आश्चर्यचकित झाल्या. अयोध्या, जिच्याशी कुणीही युद्ध करू शकत नाही, जिला शत्रू जिंकू शकत नाही. अयोध्या कित्येक दशकांपासून युद्धमुक्त असल्याने तिथे संपदा आणि समृद्धी नांदत होती. इक्ष्वाकू वंशाच्या अनेक पिढ्यांनी या नगरीला विकसित केले होते. अनेक राजांच्या, मंत्र्यांच्या आणि तंत्रज्ञांच्या परिश्रमामुळे या नगरीला असे अतिभव्य रूप प्राप्त झाले होते. अयोध्येबाबत या चौघींच्या मनात कुतूहल होते. अयोध्या का अभेद्य आहे हे या चौघींना अयोध्येची सीमा पाहून समजले. अयोध्येभोवती जणू सैनिकांची भिंतच उभी होती. कुणाच्या हातात खड्ग तर कुणी भाला घेऊन गस्त घालत होते. नुकत्याच घडलेल्या मिथिलेच्या युद्धात ज्याप्रमाणे ऐनवेळी सैन्याची जुळवाजुळव करावी लागली, तसे अयोध्येत घडत नसे. अयोध्येचे सैन्य दिवस रात्र सज्जच असल्याने शत्रू आक्रमण करताना शतदा विचार करत असे. या पहाऱ्यामुळे शत्रूच्या हेराला अयोध्येत चोरवाटेनेही प्रवेश करता येत नसे. अयोध्येच्या प्रवेशद्वारावरही कित्येकदा पर्यटकांची तपासणी होत असे. आज मात्र ते प्रवेशद्वार आनंदाने नव्या वधूंच्या आणि त्यांच्यासोबत आलेल्या सर्वांच्या अयोध्येत स्वागत करत होते. चौघींनी पालखीतून त्या प्रवेशद्वाराकडे पाहताच त्यांना अयोध्येच्या भव्यतेची कल्पना आली. त्या प्रवेशद्वारातून अयोध्येतील सर्वात उंच हत्ती देखील अयोध्येबाहेर जाऊ शकेल इतकी त्या द्वाराची उंची होती. तसेच एकाच वेळी 4 रथ अयोध्येत प्रवेश करू शकतील इतकी त्या प्रवेशद्वाराची रुंदी होती. उर्मिलेने पालखीतून त्या प्रवेशद्वाराच्या शिखराकडे पाहिले. तिला भुवया उंचावून आणि मान वर करून त्या भव्य प्रवेशद्वाराच्या शिखराकडे बघावे लागले. स्वारीने अयोध्या नगरीत प्रवेश केला.
अयोध्या ही अतिशय नियोजनबद्ध नगरी होती. प्रवेशद्वारापासून सुरू होणारा राजपथ राजप्रासादापर्यंत कोणतीही वळण न घेता जात होता. राजपथाच्या दुतर्फा विविध प्रकारचे वाडे होते. प्रत्येक वाड्याला एक लहानशी तटबंदी असे. प्रत्येक अंगणात एक तुळशीचे रोपटे आणि किमान एक मोठे झाड होतेच. ती झाडे राजपथाच्या दिशेला झुकल्याने पथावर त्या झाडांची सावली पडली होती. अयोध्येचे नागरिक त्यांच्या घरातून बाहेर येऊन राजप्रासादाकडे जाणाऱ्या त्या पालख्यांवर आणि रथांवर पुष्पवृष्टी करत होते. नव्या वधूंचे स्वागत करण्याकरता आबाल वृद्ध राजपथावर उपस्थित होते. नव्या वधूंच्या रूपात अयोध्येच्या नव्या भविष्यानेच नगरीत प्रवेश केला होता. त्यामुळे अयोध्यावासियांचे हर्षोल्लासित होणे स्वाभाविकच होते. अयोध्येचे राजकुळ प्रासादाजवळ आले. वधूंना पालखीतून उतरवण्यात आले. राजकुमारही रथातून खाली उतरले. राजमाता सर्वप्रथम राजप्रासादात गेल्या व या नव्या युगुलांच्या औक्षणाची तयारी करू लागल्या. तोवर राजकुमारांना आणि त्यांच्या पत्नींना राजप्रासादाबाहेरच थांबण्याचे सांगण्यात आले. चौघी तो भव्य राजप्रासाद बघत होत्या. मिथिलेच्या राजप्रासादाहून किंचित मोठा असलेला हा राजप्रासाद आज विविध प्रकारच्या पुष्पमालांनी सजला होता. उर्मिलेची दृष्टी राजप्रासादाच्या डावीकडे असलेल्या उद्यानाकडे वळली. तिला राज उद्यानात असंख्य पुष्पवृक्षांच्या रांगा दिसल्या. एकूणच राजप्रासादाभोवती प्रसन्न आणि पवित्र वातावरण होते. चौघी राजप्रासादाभोवती दृष्टी फिरवत होत्या. उर्मिला लक्ष्मणासोबत चालत होती. त्यांच्या पावलांच्या वेगाकडे लक्ष देत ती तिच्या पावलांचा वेग कमी जास्त करत होती. तिला आता राजशिष्टाचाराचे सर्व नियम पाळतच जगायचे होते. लक्ष्मणाच्या पुढे किंवा मागे चालणे ह्या दोन्ही कृतींचे राजकीय दृष्ट्या भिन्न अर्थ होते. त्यामुळे कोणताही अनर्थ टाळण्यासाठी उर्मिला आतापासूनच या शिष्टाचारांचे अनुसरण करत होती. मंदिरात प्रवेश करताना त्यांची एकदा दृष्टीभेट झाली. केवळ उर्मिलेलाच नव्हे तर लक्ष्मणाला देखील जोडीदाराला अधिकाधिक जाणण्याची आणि पाहण्याची इच्छा होती. तूर्त जोडप्यांनी मंदिरात प्रवेश केला. ईश्वराला वंदन करताना दोघांनी हात जोडून प्रार्थना केली. लक्ष्मण काही श्लोक पुटपुटत होता. उर्मिलेचे लक्ष त्या श्लोकांकडे होते. काही अंतरावर वाजणाऱ्या वाद्यांचा आवाज कानावर पडत होता. पक्ष्यांचा किलबिलाटही ऐकू येत होती. या शांत आणि प्रसन्न वातावरणात चारही जोडप्यांनी ईश्वरांचे आभार मानले. तेथून सर्व राजप्रासादाच्या प्रवेशद्वाराजवळ आले. राणी कौसल्या, राणी सुमित्रा आणि राणी कैकई या तिघी प्रवेशद्वारावर मंगल तबक घेऊन उभ्या होत्या.
त्यांच्या मागे दशरथांच्या इतर राण्या आणि आप्त उभे होते. मिथिलेच्या चारही बहिणींना एकाच वेळी अनेक अनोळखी चेहरे दिसत होते. त्यांच्या ओळखीचे येथे अद्याप कुणीही नव्हते. किंबहुना पतीची ओळखही नुकतीच झाली होती. त्यांच्यासोबत कसं बोलावं, त्यांचा स्वभाव कसा आहे किंवा त्यांना कोणत्या विषयासंदर्भात बोलणे आवडत नाही यापैकी कोणत्याही गोष्टीचा अंदाज नव्हता. शिवाय राजप्रासादातील राजकारण समजून घेणे ही सुद्धा एक महत्त्वाची बाब होती. राजप्रासादातील राजकारण समजूनच कुणासोबत जवळीक साधायची हे ठरवायचे असे. चारही बहिणी शक्य तितक्या वेगाने परिस्थिती समजून घेण्याचा प्रयत्न करत होत्या. औक्षण झाले. दिवस अजून ढळायचा होता. तिन्ही राजमाता सुनांना अयोध्येच्या राजप्रासाद दाखवू लागल्या. प्रासादाची रचना काहीशी वेगळी होती. बाहेरून प्रासादाची एकच इमारत दिसत असली तरी प्रासादात विविध दालने, कक्ष आणि प्रासाद होते. अगदी कलादालनापासून ते क्रोधागारापर्यंत सर्व प्रकारचे कक्ष त्या राजप्रासादात होते. तो राजप्रासाद इतका भव्य होता की एका दालनातून दुसऱ्या दालनात जाण्यासाठी बरेच चालावे लागत असे. त्यामुळे एकाच दिवशी सर्व प्रासाद बघण्यापेक्षा प्रत्येकीने आपापला राजप्रासाद बघावा असे ठरले. कौसल्या सीतेसोबत श्रीरामांच्या प्रासादात तर कैकेयी मांडवीसोबत भरताच्या प्रासादात गेली. श्रुतकीर्ती आणि उर्मिला या दोघी सुमित्रेसोबत शत्रुघ्न आणि लक्ष्मणाचा प्रासाद पाहण्यास गेल्या. चौघींनी आपापला प्रासाद पाहिल्यावर त्यांना प्रासादातील स्वयंपाक कक्ष दाखवण्यात आला. तो देखील अतिशय मोठा आणि विविध भांड्यांनी भरलेला होता. आज मिथिलेहून आलेल्या प्रत्येकाच्या जेवणाची सोय राजप्रासादातच करायची असल्याने स्वयंपाक कक्षात पदार्थांचीच गर्दी झाली होती. अयोध्येच्या सुनांना उत्तम स्वयंपाक येत असे. त्यांना पाककलेतील विविध प्रयोग करण्यासाठी हा कक्ष अतिशय उपयुक्त होता. हाताशी अनेक दासे असल्याने त्यांना सर्वच सोपे झाले होते. राजप्रासादाची आणि राजप्रासादात राहणाऱ्या व्यक्तींची ओळख करून घेण्यात दिवस कसा गेला हे चौघींना कळलेच नाही. केवळ ओळखच नव्हे तर पहिल्या भेटीत समोरच्याचे मन जिंकणेही तितकेच गरजेचे होते. कौसल्या, सुमित्रा आणि कैकेयी नव्या सुनांचे वर्तन पाहून अतिशय प्रसन्न होत्या. रात्रीचा स्वयंपाक पूर्ण झाला, भोजनही झाले. आता चौघींना पती समवेत आपापल्या प्रासादात जायचे होते. तिथे ही गर्दी नव्हती, कोणताही गोंधळ नव्हता की औपचारिकता नव्हती. तेथे केवळ त्यांचा जोडीदार आणि त्या.
त्या रात्री लक्ष्मण समोर येताच उर्मिला दिवसभर झालेली धावपळ विसरली. अयोध्येतल्या पहिल्या रात्रीच्या कल्पनेनेच तिचे हृदय वेगाने धडधडू लागले. उत्सुकता देखील होती. मात्र आता ती मिथिलेसारख्या ओळखीच्या किंवा हक्काच्या जागेत नव्हती. अर्थातच तिचा अयोध्येवरही तितकाच अधिकार होता, पण तो अधिकार योग्य पद्धतीने प्रस्थापित होण्यासाठी काही वेळ जाणे आवश्यक होते. लक्ष्मणाचे मिथिलेतील रूप अतिशय सुखद आणि प्रेमळ होते. मात्र त्यांच्या अयोध्येतील रूप कसे असेल, त्यांचा एकूण स्वभाव कसा असेल? उर्मिलेला मुख्यत्वे या प्रश्नांची उत्तरे जाणून घेण्यात रस होता. ती सलज्ज अवस्थेत तिच्या प्रासादाकडे जाऊ लागली. लक्ष्मणही आलाच. आता केवळ ती उर्मिला आणि लक्ष्मण प्रासादात उपस्थित होते. अयोध्या भावली का? लक्ष्मणाने उर्मिलेला सहज प्रश्न विचारला. हो, खरंच अयोध्येत न भावण्यासारखं काहीच नाही. अयोध्येसारखी महानगरी मी पूर्वी पाहिलीच नाही, उर्मिला उत्तरली. सखे सखे, मला अयोध्या अतिशय प्रिय आहे, कारण बालपणापासूनच मी अयोध्येला आणि अयोध्या मला बघत आली आहे. एक अकृत्रिम स्नेह जुळला. स्वराष्ट्र म्हणून, जन्मभूमी आणि कर्मभूमी म्हणूनही अयोध्या मला प्रिय आहे. आता ही भूमी तुझीही आहे. तुमच्या मनात अयोध्येचे विशेष स्थान असणे स्वाभाविकच आहे, कारण तुमचे बालपण याच नगरीत गेले. ज्या प्रकारे मला मिथिलेबाबत आपुलकी आहे, तशीच तुम्हाला अयोध्येबाबत आहे. होय, आम्हा चौघांचे बालपण या अयोध्येमुळेच रमणीय झाले. केवळ आमचेच नव्हे तर माझ्या बहिणीचेही. ती आमच्याहून मोठी आहे. लक्ष्मणाचे वाक्य ऐकून उर्मिळेच्या कपाळावर प्रश्नार्थ काठ्या आल्या. बहीण? त्यांची आणि माझी भेट झाली नाही. त्यांच्याविषयी कोणी फारसे बोललेही नाही. होय, तुला तिच्याविषयी सांगायचेच राहिले. माता कौसल्येला शांता नावाची कन्या झाली. पुढे शांतेला अंगदेशाचे महाराज चित्ररथ यांनी दत्तक घेतले. तिचा विवाह ऋषी ऋष्यशृंग यांच्यासोबत झाला. तुला ठाऊक नसेल की ऋषी ऋष्यशृंग यांनीच आमचा जन्म व्हावा म्हणून राजा दशरथांची विनंती स्वीकारून पुत्र कामेष्ठी यज्ञ केला होता. त्यांच्या यज्ञानंतरच अग्निदेव प्रसन्न झाले व राजा दशरथांचे पुढचे अपत्य पुत्रच असेल असा वर दिला. जनरीतीप्रमाणे अयोध्येला उत्तराधिकारी हवा होता.
अग्निदेव प्रसन्न झाल्यावर राजा दशरथ अर्थात तात यांना एक नव्हे तर 4 पुत्र प्राप्त झाले. त्यापैकीच मी एक. ही कथा मला ठाऊक नव्हती. कधी काळी तुम्हा चौघांसोबत एक बहीणही अयोध्येत होती तर? होय, तिची बऱ्याचदा आठवण होते. त्यांच्या भेटीचा योग लवकरच येवो. येईलच, लवकरच येईल. आता तुझ्याविषयी सांग. तुम्ही चौघी बहिणी आता अयोध्येत आलात. यापुढे मिथिलेचे राज्य कोण सांभाळणार आहे? लक्ष्मणाने उत्सुकतेने विचारले. तातश्रींच्या आदेशानुसार आमचे पितृत्व राजा कुशध्वज हेच मिथिलेचे राज्य सांभाळणार आहेत. तेच पुढे योग्य व्यक्तींच्या उत्तराधिकारी म्हणून नियुक्ती करतील. आम्हाला बंधू नाही. मिथिलेत केवळ मी आणि सीताताईच असायचो. सांकाश्य नावाचे राज्य जिंकल्यावर राजा कुशध्वज त्यांच्या दोन्ही मुलींसह अर्थात मांडवी आणि श्रुतकीर्तीसह तेथेच राहण्यास गेले. महाराज जनकांनी तुम्हा चौघींचा विवाह आम्हा चौघांसोबत ठरवला हे किती बरे झाले. तुम्हा चौघींना आता जन्मभर एकत्र राहता येईल. होय, आईनेही आम्हाला कन्येसमान मानले आहे. सर्वच अत्यंत मायाळू आणि प्रेमळ आहेत इथे. तुला इतरांचे प्रेम अगदी स्वच्छ दिसले, मात्र माझे प्रेम काही अजून दिसले नाही. लक्ष्मण गमतीने म्हणाला. नाथ, असे काय म्हणता? उर्मिला काहीशी लाजली. तसेच आहे. अयोध्येतील प्रत्येकाचे तोंड भरून कौतुक सुरू आहे, मात्र आमचे कौतुक काही दिसत नाही. लक्ष्मण चेष्टेने म्हणाला. मात्र उर्मिलेला पुढे काय बोलावे तेच सुचेना. पण तिनेही लाजऱ्या युवतीचा मुखवटा सोडून म्हटले, आपल्याला प्रथम पाहिले आणि याच पुरुषाला माझे हृदय द्यायला हवे असा विचार केला. तेव्हाच मी आपले कौतुक केले होते. त्याहून मोठे कौतुक या ब्रह्मांडात दुसरे काही असेल? मात्र तू विवाहापूर्वी मला पाहिलेच नव्हते, मग माझेच कौतुक करायचे आहे हे तू कसे ठरवलेस? लक्ष्मणाने काहीसा अवघड प्रश्न विचारला खरा, मात्र उर्मिलाही तितकीच तयार होती. आपला संग होणे काही 4 दिवसापूर्वी ठरले नाही. प्रत्येक जन्मात आपले मिलन होताना पुढील 7 जन्मांकरता आपण एकमेकांचा हात हातात घेतो. त्यामुळे तुम्हाला ओळखण्यासाठी मला वेगळे कष्ट घ्यावे लागलेच नाही. नाथ, आपण मिथिलेबाबत किंवा माझ्याबाबत यापूर्वी काही ऐकले होते का? उर्मिलेने विचारले. प्रामाणिकपणे सांगायचे तर नाही. तीही माझी चूकच झाली.
विश्वातील सर्वोत्तम सुंदरी एका रम्य प्रदेशात राहते हे आम्ही कधी ऐकलंच नाही. यात चूक ती कसली? गुरुगृही असणारी व्यक्ती सुंदरीबाबत का चर्चा करेल? आम्ही सदैव गुरुगृही नव्हतो. प्राथमिक शिक्षा पूर्ण करून आम्ही येथे परतलो होतो. त्यानंतर महर्षी विश्वामित्रांच्या आज्ञेने आम्ही त्यांच्या आश्रमाचे रक्षण करण्याकरता वनात गेलो. एका अर्थी बरेच झाले म्हणायचे. तुम्ही राजप्रासादात असताना कुणा दुसऱ्याच सुंदरीचे वर्णन ऐकून तिच्याशी विवाह केला असता तर? त्यापेक्षा विवाहाबाबत तुम्ही विचारच केला नाही हेच बरे झाले. माझ्या बुद्धीला पटणाऱ्या सौंदर्याच्या सर्व व्याख्या तुझ्यातच सामावल्या आहेत. त्यामुळे कुणी दुसरी मला आवडणे शक्यच नव्हते. नाही आणि नसेल. माझे मन तुझ्यावर लुब्ध होणे हेच विधिलिखित आहे. इतके प्रेम करणारा पती लाभला हे माझं भाग्यच समजायचं. जे तुझं भाग्य आहे ते माझंही भाग्य आहे. मला सांग उर्मिला, तू माझ्याबाबत काही ऐकले होतेस का? किमान अयोध्येबाबत काही ऐकले होतेस? विश्वातील एक सर्वोत्तम वीर अयोध्या नगरीत राहतो हे माझ्यासारख्या अभागी युवतीने कधी ऐकले नव्हते. उर्मिला, आताच स्वतःला भाग्यवान म्हणून लगेच स्वतःला अभागी म्हणत आहेस? तसं नाही, मी अयोध्येबाबत ऐकून होते. तात आम्हा सर्वांना युद्धाच्या आणि महाराजांच्या कथा सांगत असत. त्या कथांमध्ये अयोध्येचा आणि महाराज दशरथांचाही उल्लेख असे. कित्येक राजांना महाराज दशरथांनी सहाय्य केले आहे. मात्र आपले वर्णन मी ऐकले नव्हे हे मी प्रामाणिकपणे सांगते. उर्मिला, हे एका अर्थी बरेच झाले नाही का? कारण एकमेकांचे वर्णन ऐकले असते तर एका पूर्वग्रहासह परस्परांना भेटलो असतो. मात्र आता एकमेकांना ओळखणे अधिक सोपे आणि रमणीय झाले आहे. एकमेकांना ओळखण्याचा हा सर्वोत्तम मार्ग आहे. होय, तसे तुम्हाला ओळखणे काही कठीण नाही, उर्मिला गमतीने म्हणाली. का बरं? मी इतका साधा आणि सरळ वाटतो की काय? नाही, तुम्ही तुमचे प्रेम कोणताही अहंकार न बाळगता व्यक्त करता. तुमच्या हृदयातील भावना आणि वर्तन यामध्ये मुळीच तफावत नाही हे मी ओळखले आहे. विवाहापूर्वी तुमच्या बाबत फार काही ऐकले नसले तरी स्वयंवरानंतर बरीच माहिती ऐकली आहे. तुमचे बंधुप्रेमही तसेच निर्मळ आणि अकृत्रिम आहे.
तुझ्या रूपात माझी प्रतिकृतीच मला लाभली असे म्हणायला हवे. तुझे वर्णनही तंतोतंत असेच करता येईल. बहिणींवर स्नेह, माझ्यावर निर्व्याज प्रेम आणि वडिलांचा आदर करणे हे तिन्ही गुण तुझ्या अंगी देखील आहेत. तुम्ही सुद्धा मला किती लवकर ओळखले. विवाह करताना तशी प्रतिज्ञाच घेतली आहे मी. उर्मिले, सहचरो भविष्यामी पूर्ण स्नेह प्रदास्यते. तुझा पती होतानाच मी तुझा सखाही झालो. एकदा सख्याच्या भूमिकेतून तुझ्यासोबत बोललो की तुझे अंतःकरण समजून घेणे सहज शक्य आहे. उलट मी म्हटल्याप्रमाणे ते माझे प्रिय कार्यच झाले आहे. उर्मिलेने लक्ष्मणाकडे प्रेमपूर्वक पाहिले. शब्दांचा खेळ संपून आता आत्म्याचा संवाद सुरू झाला.